जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर तालुक्यात आठ ते दहा दिवसांपासून काही फोटो टाकून वाघाडी गावाच्या नावाने व्हायरल केले जात आहे. ते चिन्हभिन्न फोटो, पट्टेदार वाघाचा फोटो, लोक झाडावर चढून असल्याचा फोटो, ही बातमी खोटी असल्याचे स्पष्टीकरण शिरपूर फॉरेस्टचे वनक्षेत्रपाल पी डी खैरनार, वनक्षेत्रपाल नितीन बोरकर, वनरक्षक संदीप पाटील यांनी व्हायरल झालेल्या बातमीबद्दल सांगितले. दरम्यान ही व्हायरल बातमी खोटी असल्याचा खुलासा त्यांनी केला आहे.
शिरपूर तालुक्यात काही दिवसापूर्वी चिलारे शिवारात एका बिबट्याचा खून झाला होता. त्याच्यानंतर काही दिवसानंतर आपलं मांजरोद शिवारात पाळीव कुत्र्याला बिबट्या सदृश प्राण्याने खाल्लं होतं. त्यामुळे एक दहशतीचे वातावरण होतं. ते काही दिवसानंतर ते शमलं होतं, परंतु आता व्हॉट्सॲपवर वाघाडी शिवारात पट्टेदार वाघ फिरत असल्याचे आणि त्यांनी काही लोकांना खाल्लं असल्याचे असं व्हायरल केलं जात आहे. या गो या गोष्टीमध्ये काही तथ्य आहे का? तशी काय आपल्याकडे नोंद आहे का?
ही बातमी शिरपूर तालुक्यात घडलेली नाही.
तसं कोणतीही नोंद नाही का आपल्याकडे?
हा, कोणतीही नोंद नाही आमच्या शिरपूरमध्ये.
आपल्याकडे पट्टेदार वाघ वगैरे
हे पट्टेदार वाघाचा वावर नाही आहे.
नाही आहे का? मग कुठली असू शकते ही बातमी? काही
ही बातमी ही फक्त पट्टेदार वाघ हे विदर्भामध्ये आहे. खानदेशमध्ये फक्त सातपुडा पर्वतामध्ये यावल डिव्हिजनमध्ये मिळू शकतो. तो पण सातपुडा पर्वत फक्त रांगाच्या तिथून येतो. ते पण फक्त माहिती आहे की पट्टेदार वाघ फक्त यावल डिव्हिजनमध्ये आहे.
ही जी सध्या व्हायरल होत असलेली जे फोटो आहेत हे कुठले कुठले असू शकतात? काही त्याबद्दल तुम्हाला काही डिपार्टमेंटली माहिती मिळाली का काही?
ही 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 जे व्हायरल गोष्ट आहे दहा वर्षापासून व्हॉट्सअपला आणि फेसबुकला जे चालू आहे आपल्या चॅनलमार्फत किंवा बाकी चॅनलमार्फत, ही विदर्भातली गोष्ट आहे, चंद्रपूर जिल्ह्यातली. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असे प्रसंग घडत आहे.
असं आहे का? तुम्ही जनतेला काही आव्हान करणार आहेत का? कारण की जनता भयभीत झालेली आहे. जे इथे आहेत त्यांना माहिती आहे की असा काही प्रकार घडत नाही, परंतु जे बाहेरगावी आहेत, नोकरीच्या कामानिमित्त किंवा काही कामानिमित्त बाहेर आहेत, त्यांना त्यांच्या आईवडिलांची किंवा परिवाराची चिंता लागते, तर त्यांना काही मेसेज देऊ इच्छिता का तुम्ही?
राहिला पट्टेदार वाघाचं, पट्टेदार वाघाचा इथं काहीच वावर नाही. आणि राहिला बिबट्याचं, बिबट्या हे फक्त जिथे तो जास्त जंगल प्रमाण आहे त्याच पट्ट्यामध्ये आढळून राहिलेला आहे. आणि राहिला पब्लिकला माझा मेसेज हा की शहर आणि ग्रामीण भाग जो आहे इथे बिबट्या येऊ शकत नाही. तरी पण सतर्कतेचा इशारा म्हणजे आपण शेतामध्ये जातो या कुठे जंगला साईडला जातो आहे तर शेतामध्ये जात असताना आपण दोन तीन लोक सोबत घेऊन जावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला कोणी घात होणार नाही कोणत्याही वन्य प्राण्याचा.
परंतु सदर बातमी ही खोटी आहे. जी व्हायरल व्हायरल बातमी खोटी आहे.
पण सद पण सदर ही बातमी जी आहे ही वाघाडीची, ही शिरपूर तालुक्यामधली ही टोटल खोटी आहे.